नमस्कार मंडळी, मी सौ छाया आजच्या या भागात तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी जी आत्ता कविता वाचणार आहे त्या कवितेचं शीर्षक आहे वाट. ही कविता आहे कवी अनिल म्हणजेच आत्माराम रावजी देशपांडे यांची. या कवितेमध्ये वाटेची वेगळी वेगळी रूपं त्यांनी वर्णन केलेली आहेत. नागमोडी वळणं घेत जाणारी वाट, झाडीतून नदीच्या किनारी जाणारी वाट, कधी घाटमाथ्यावरची वाट, अशी वाटेची विविध रूपं आपल्यासमोर आलेली आहेत. झाडं, नदी, डोंगर, घाट हा सगळा प्रवास करत असताना मनमोहक निसर्ग सौंदर्य या कवितेत आपल्याला वाचताना दिसून येतं. आणि निसर्गाच्या खूप जवळ जाणारी अशी ही कविता, छोटीशी साधी पण सुंदर कविता. ऐकूया कवी अनिल यांची वाट ही कविता. मला आवडते वाट वळणाची, मला आवडते वाट वळणाची, दाट झाडीची नागमोडीची, ही अलीकडची नदीच्या थडीची, मला आवडते वाट वळणाची. मला आवडते वाट वळणाची, सरघसरणीची पाय फसणीची, लवणावरची पान बसणीची, मला आवडते वाट वळणाची. मला आवडते वाट वळणाची, अशी भुलवणीची हुलकावणीची, साग वेळूच्या भररानीची, मला आवडते वाट वळणाची. मला आवडते वाट वळणाची, जरा अडचणीची चढ उतरणीची, घाटमाथ्याची ती पलीकडची, मला आवडते वाट वळणाची. मला आवडते वाट वळणाची, इथची तिथची कधी कुणीकडची, क्षितिजाकडची पुढची पुढची, मला आवडते वाट वळणाची. पहिल्या कडव्यात असं म्हटलंय की मला आवडते वाट वळणाची, दाट झाडीची नागमोडीची, ही अलीकडची नदीच्या थडीची. म्हणजे नागमोडी म्हणजे आपल्याला माहिती आहे, वळणावळणाची जी वाट आहे ती वाट आहे ही. आणि ती कधी थडीची म्हणजे नदीच्या किनाऱ्यावरनं जाणारी, काठावरची, ही अलीकडची नदीच्या थडीची. पुढे म्हटलंय की मला आवडते वाट वळणाची, सर घसरणीची पाय फसणीची, लवणावरची पान बसणीची.
सरघसरणीची म्हणजे घसरणारी वाट. पाय फसणीची म्हणजे आपल्याला माहिती आहे जिथे पाय रुतून बसतो आपला. आणि लवणावरची म्हणजे जो सखल भाग आहे त्याच्यावरची. पान बसणीची, पाणी धरून ठेवणारी, पाणथळ जी जमीन असते ती तिकडची वाट. पुढे ते म्हणतात, मला आवडते वाट वळणाची, अशी भुलवणीची, हुलकावणीची, साग वेळूच्या भर रानीची, मला आवडते वाट वळणाची. भुलवणीची म्हणजे आपल्याला माहिती आहे फसवणारी, भूल घालणारी. हुलकावणारी म्हणजे चकवणारी अर्थातच. साग वेळूच्या भर रानीची, जे रानातनं जाणारी, जिथे सागाची वेळूची वनं आहेत, झाडं आहेत भरपूर अशी, ती. मला आवडते वाट वळणाची, जरा अडचणीची, चढ उतरणीची, घाट माथ्याची ती पलीकडची. घाटमाथ्याची म्हणजे उंच डोंगर माथ्यावरून येणारी ती वाट आहे, ती सुद्धा मला आवडते असं ते म्हणतात. शेवटी असं म्हटलंय की मला आवडते वाट वळणाची, इथची तिथची, कधी कुणीकडची, क्षितिजाकडची पुढची पुढची, मला आवडते वाट वळणाची. क्षितिज म्हणजे आपल्याला माहीतच आहे की दुरून जिथे आकाश जमिनीला, पृथ्वीला टेकलंय असा जिथे आपल्याला भास होतो ते ते ठिकाण म्हणजे क्षितिज. आणि तिकडची क्षितिजाकडची पुढची पुढची ती सुद्धा वाट मला मनमोहक वाटते. प्रत्येक कडव्यामध्ये निसर्गाचं इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे आणि आपल्याला वाट आणि त्या वाटेचा प्रवास कवितेत अगदी सोप्या शब्दात मांडलेला आहे. आशा करते तुम्हाला सुद्धा ही कविता आवडली असेल. एक छोटीशी पण सुंदर कविता. नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर जरूर कळवा. धन्यवाद.